आज आपण जाऊया मसाले भात बनवायला. गावोगावी लग्नामध्ये हळदीमध्ये मिळणारा मसाले भात कसा पटापट घरात बनवतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी पहिला मसाला बनवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी थोडे धणे घेतलेले आहेत, त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन दालचिनी घेतलेले आहेत, दोन लवंग घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जायपत्री घेतलेली आहे. आणि हे सर्व असं मिश्रण मी मिक्सरमध्ये घालून बारीक बारीक पावडर करून घेतलेली आहे. हा मसाला दळून झाल्यानंतर तो मी साईडला ठेवला आहे आणि मी एकीकडे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरचीचा ठेचा आणि तूप हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता बघा, आपली चांगली मिक्सरमध्ये दळून पावडर तयार झालेली आहे अख्ख्या मसाल्याची. आता एका टोपामध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं पावडर, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर तेजपत्ता, त्यानंतर कांदा छान प्रकारे फ्राय केलेला आहे. कांद्याला अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत मी फ्राय केलेला आहे आणि हा फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे आणि त्याच्यामध्ये मी नंतर लसूण आणि मिरचीचा ठेचाही टाकलेला आहे. आणि आपण जो मसाला अख्खा मसाला बारीक केला होता तोही मी त्यात घातलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि छान पद्धतीने मी तडका मिक्स केलेला आहे. हा तडका अगदी त्या त्या तडक्याला तेल सुटेपर्यंत छान प्रकारे फ्राय करायचा आहे. हा तडका फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मटार घातलेला आहे आणि त्यानंतर मी बटाटाही घातलेला आहे. त्याच्यामध्ये छान अशी मस्त कोथिंबीरही घातलेली आहे आणि अगदी व्यवस्थित पद्धतीने ते मिक्स केलेलं आहे. हे सर्व भाज्या आणि तडका मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा किलो बासमती राईस घातलेला आहे. हा बासमती राईस आणि भाज्या आणि तडका छान पद्धतीने एकत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावर मी दोन चमचे साजूक तुपाची धार सोडलेली आहे.
खूप छान पद्धतीने मिक्स केल्यानंतर आणि पाणी घातल्यानंतर मी हे दहा ते वीस मिनटं वाफळत ठेवलं आहे. मसाले भात वाफून झाल्यानंतर खूप छान पद्धतीने बघा आपला मसाले भात तयार झालेला आहे. खूप छान शिजलाही आहे आणि बासमती तांदळामुळे त्याला फार सुगंधही सुंदर सुटलेला आहे. असा झटपट बनणारा मसाले भात तुम्ही करून बघा, नक्की करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की ट्राय करा. बघा किती सुंदर असा बासमती राईस चा मसाले भात आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, खाऊन बघा. टेस्टी हेल्दी मसाले भात.